नमस्कार, आपण माझी शाळा या विषयावर अत्यंत सोपा आणि महत्त्वपूर्ण 10 ओळीचा मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. माझी शाळा. माझ्या शाळेचे नाव आदर्श विद्या मंदिर आहे. माझ्या शाळेची इमारत खूप मोठी आणि सुंदर आहे. माझ्या शाळेसमोर खेळाचे मोठे मैदान आहे. माझ्या शाळेत पहिली ते दहावीचे वर्ग आहेत. माझ्या शाळेतील सर्व वर्गखोल्या मोठ्या आणि हवेशीर आहेत. माझ्या शाळेत प्रशस्त प्रयोगशाळा, ग्रंथालय व संगणक कक्ष आहे. आम्ही शाळेत सर्व राष्ट्रीय सण उत्साहाने साजरे करतो. माझ्या शाळेतील सर्व शिक्षक खूप चांगले आहेत. ते छान शिकवतात. माझी शाळा स्वच्छ, सुंदर आणि आदर्श शाळा आहे. मला माझ्या शाळेचा अभिमान आहे. मला माझी शाळा खूप आवडते.